देशाची मुहिणी आठपाठ नगर होत तिथं एक राजा होता राजाचं नाव होत भदरसुवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्रह्मांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होत सूरज चंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ट होती मागच्या जन्मिती होती एका वैशाची बायको नवऱ्याचं तिचं बांधन होई घरी वयता गेली निघून राणा तिथं पायदळ सुवा त्या करीत होता लक्ष्मी दत्त तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचा था था भाग्य उजळलं भदरसवा राजाशी लग्न झालं ऐश्वरी हाती आलं ऐश्वरी हाती आलं गर्वांना फुगली गरीबांना विसरली तोऱ्या मोठ्यानं बोलू लागली दासदासीवर खेचू लागली एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पाहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं शांबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र लि आली हाती काठी घेतली आधार आला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली आणि आरोळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलं तिने विचारलं कोण गो तू कोठून आलीस काय काम काढलं तुझं गाव गाव काय तुझं नाव काय तुझं गाव काय काय हवं आहे तुला मतारी सांगू लागली हळू आवाजात तशात खोकला ही ही मदून, मदून। मतारी म्हणाली माझं नाव कमलाबाई दोरकेहून आले इथे राणीला भेटायचंय कुठे आहे या राजाची राणी राणी दासी म्हणाली राणी साहेब आहेत महालात जमितिनीशी गप्पा आहेत त्यांना सांगितलं तर मला रागवतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेक असतील तुला बोलतील मैत्रिणी तीन तुला असतील तू इथे बस आडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना मतारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर बाळली माणूस ती विसरली मागच्या ती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीस मीच तिला तिचं थी दे देवीचं वक्त सांगितलं तिने गेलं आता देवीच्या कृपेनं राणीपदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय पै डोळ्यावर पैशाची धुंदी आली गोर गरीबांना कशाला विचारील ती थोऱ्या मोठ्याच्या मैत्रिणी झाल्या मतारी गरीब भिकारी तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मीवृत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं लक्ष्मीवृत्त केलं दासीनं मतारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल ते वृत्त मी नाही करीन नेहमी उठणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही मताईने त्या दासीला गत्ताचा वसा सांगितला ती उठली व काठी तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी शांबाला ती आली आणि कळवळून म्हणाली आजी रागू नका माझी आई चुकली तिच्या तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा मतारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा सा कसा सांगितला व ती मुलीचा मिरप घेऊन निघणार तोच राणी तरा तरा आली माडीवरून दाराशी येते तर दिसली ती मथारी राणी कडाडली कोण बसतो इथे आली जा इथून ऊठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाही तुला म्हतारीचे डोळे जर फिरले कपाळावर आट्या उमटल्या आणि निघून गेली परत पुढं दासीनं लक्ष्मीवृत्त केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेले दासी पण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गेशी महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालीनं लक्ष्मीवृत्त केलं सगळे नेमधर्म पाळून चार चार गुरुवार तिनं ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी ताटानं उद्दीपन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालधार नावाच्या राजपुत्राशी शांबालीचा विवाह झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानानं चालू लागला पण भद्रस्वा व सूरजचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रुन भद्रस्वाचं राज्य रूप आलं सूरज राणी होती ती स्थिती बदलली भद्रस्वाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळलं पण करणार काय एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता राणावांना थिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रस्वाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहो तो एकदा तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर मिसव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रस्वाला पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी दिली मालदारांना माणसं पाठवली रथ पाठवला शोशुराना घरी आणलं मान सन्मान दे मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस म्हणजे जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनाने घेतला घेतला जावायला तसं सुचवलं भद्रसवाला मुली भद्रसवा मुलीचा व जायचा निरोप घेऊन निघाला जावायनं नोकरजवळ जावा एक हांडा दिला मोहरानी भरला होता तो गरीब नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुल्ली हंड्यावरच झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसते कोळसे सूरज चंद्रिकेने हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग स्वभाव दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता चंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला पाहावं डोळे भरून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवे दुसरं करणार काय एक काय एका गुरुवारी ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदी तिथे बसली अगदी जमून गेली होती एक हो ती त्यावेळी एका एकदा नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलो ती म्हणाली महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसली खूप दमलेली दिसली ती आणायला पाठवा कुणीतरी शांबालेनं रथ बोलवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली शांबालेनं पाहिलं आईला तिने मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसाला दिली गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली शांबाला लक्ष्मी व्रताचा वसा करत होती लक्ष्मी देवीची भक्तीभावानं पूजा करत होती आरती झाली दुपदीपाचा वास जरवत होता शांबालेला उपासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिने आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मीवृतचा वसा करत होती लक्ष्मी देवीच्या कृपेनं ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्या बरोबर उपवासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवार मुलीनं लक्ष्मीवृत केलेलं तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावानं नमस्कार करत होती उपास करत होती सर्व दुःख दूर हो व्हावीत म्हणून प्रार्थना करत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचळल्या शांबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून शांबाला परत निघाली मालधारानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालधाराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेरून काय आणलंस शांबाला बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं माझा झाकण काढ काय दिसले त्याला मिठाचे खडे अग वेडे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांच्या राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज शांबालाच्या खालमेतली गोम राजाने जा जा हेरली होती पण तो विचारचक्रात गुंतला गुंटला होता शंभाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानंच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ आळणी बेच म्हणून माणूस जिथं मीठ खातो तो धान्याशी नेहमी इमाने राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसून झाली तर प्राण अर्पण करतो मालदाराचं विचारचक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रस्वाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलवून घेतलं भद्र भद्रस्वाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रस्वानं आपली अनुमती दिली होती मालदारांना आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालघारांना आधारपूर्वक वंदन केले काय आज्ञा असे नम्रपणे विचारले भद्रस्वाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा घ्यायचा शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावत मालधाराचे शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालदाराच्या सैनिकाचा पवित्र शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालदाराचे सैनिक अधिक पराकृष्टाने पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंतर पसरणार होता मालदाराचे सैनिक आधिक ईर्षेने पुढचं पाऊल पुढेच खेचत होते आणि शेवटी मालदाराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फडशा पाडला होता मालदाराच्या सैन्याने अपूर्व विजय मिळवला होता भद्रस्वाच राज्य पुन्हा मिळून दिलं होतं मालदारा व शांबल्या ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अपाट संपत्ती मिळाली होती ती पोत्यात भरून मालदारांना आणली मालधाराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होती कित्येक शस्त्राचा साठाही होता मालधारा न चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उदान आलं होतं तो होता मार्गेशी महिन्याचा शेवटचा गुरुवार अंबानी लक्ष्मी त्याची पूजा केली आरती केली धू दूप दीपाचा सुगंध धरत होता तिनं व तिच्या आईने उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दे झाला व सर्वात मिष्टान्न जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस हा मंगल मुहूर्तावर मालदारानं भद्रसाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात सूर्यचंद्रिक सौराष्ट्रात आली सूर्यचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब, शब्द अगदी सांग्यस देवी श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला त्याचे जीवन निश्चित झालं होतं दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांना सुखीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचायला ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्याचं घर सदैव फुलावं अशी ही पाच ह सुपोर संपूर्ण करून सेवा सर्वांनी देवाला वंदन करावे आरती घे आरती घे જય દેવી જય દેવી જય મહલક્ષ્મી વસસી પૂર્વાસિની સુર મુતા કમલા કાર ગુણ ગાતા જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી માતા માિંગ ગદા ખેટ કરવિકિરની ઝકે હાટક વાટી પીરસ પાન માનિક રસના સુરંગ વસના મરગણિની શશિધર વંદના રાજના ચીજનિતા જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી તારાશક્તિ આગમ્ય શિવ પ્રકૃતિ અમૃત ભણિતે સરી મારી દુર્ઘટ અસુરા બાલટ પ્રણમત પરિવારી હે રૂપ ચિત્રુપ તદ્રુપ દાવી નિર્ધારી જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી ચતુરાવચિત કર્મા ઓળી માજે નિજ પાણી पुसुनी आचार नमस्ते पुसुमिनी सारी मुक्तेश्वर नगर ऋषी सागर बाळी जय देवी जय देवी महालक जय महालक्ष्मी वस्ती व्याग रूपे सुस्मी पद्मासना देवी परब्रह्म स्वरूपीनी सर्व दुःख हरते देवी महालक्ष्मी नमस्तुते दे। машина де дедій парабана масору білінсера гукаре деї махалакшмі настовно і махалакшмі нано